नमस्कार. एक नास्तिक माणूस म्हणाला की मला आस्तिक लोकांनी फसवलं आहे, त्यामुळे माझा ना आस्तिक लोकांवर विश्वास आहे ना देवावर विश्वास आहे. तसंच एक आस्तिक माणूस म्हणाला की मला आस्तिक लोकांनी फसवलं आहे, त्यामुळे माझा ना देवावर विश्वास आहे ना आस्तिक लोकांवर विश्वास आहे. तसंच एक आस्तिक माणूस त्याला नास्तिकांनी फसवलं, त्याचा नास्तिकांवर विश्वास नाही. तसंच एक नास्तिक माणूस त्यांना आस्तिक लोकांनी फसवलं म्हणून त्या नास्तिकांचा आस्तिकांवर विश्वास नाही. ठीक आहे. पुढे एक श्रीमंत राष्ट्रातल्या, ज्याला पुंजीवाद कॅपिटलिझम म्हणतात, तिथला एक मुलगा म्हणाला की कॅपिटलिस्ट लोकांनी, ज्यांचा जो भरपूर पैसा आहे, अशा लोकांनी मला फसवलं, त्यामुळे माझा श्रीमंत लोकांवर पूर्णच विश्वास नाही. एक सोशलिस्ट कंट्री म्हणजे तिथे समाजवाद आहे, तिथला एक मुलगा म्हणाला की मला पूर्ण समाजाने फसवलं माझं, त्यामुळे समाजवादावर माझा विश्वास नाही. तसंच मग एक समाजवादी माणसाला पुंजीवादी श्रीमंत लोकांनी, श्रीमंत राष्ट्रातल्या लोकांनी फसवलं, त्याचा त्यांच्यावर विश्वास नाही. तसंच एका श्रीमंत राष्ट्राच्या मुलाला समाजवादी लोकांनी फसवलं, त्याचा त्यांच्यावर विश्वास नाही. म्हणजे समाजवाद्यांचा पुंजीवादी लोकांवर, पुंजीवाद्यांचा समाजवादी लोकांवर, तसंच समाजवादी लोकांचा समाजवादी लोकांवर, <coughs> पुंजीवादी लोकांचा पुंजीवादी लोकांवर विश्वास नाही. कुठे चाललो आहे आपण? ठीक आहे. एकदा कळलं की एका टेबल स्पूनमध्ये, एका चमच्यामध्ये दहा हजार कोटी, दहा ट्रिलियन व्हायरसेस राहू शकतात. ते एकत्र राहू शकतात, क्रिस्टल फॉर्म पण करू शकतात. पण आपण आठ अब्ज लोक सध्या वीसशे चोवीसमध्ये इसवी सन आठ अब्ज लोकंसुद्धा व्यवस्थित राहू शकत नाही, सगळ्यांना व्यवस्थित जेवण शिक्षण देऊ शकत नाही. आपण जास्ती बुद्धिमान आहोत की ते व्हायरस बुद्धिमान आहेत, हे आपल्याला विचार करावा लागेल. खरं आहे, खोटं आहे, का बरं आपण मागे पडतोय, का बरं हे सगळे वादविवाद होतात आहे, का बरं सगळे युद्ध सुरू आहेत. ठीक आहे, यावर आपल्याला विचार करावा लागेल. जितक्या लवकर करू तितकं चांगलंच आहे. अशा कित्येक पॅराग्राफ्स आहेत, पण हे चार पाच वाचले किती, चार आणि चार आठ, आठ असे तुम्हाला तुमच्यासमोर उद्धृत केले.
ठीक आहे, आपण यावर विचार करावा की आपण समाजात दुफळी का माजवतो, का सतत लोकांना कंट्रोल करायचा प्रयत्न करतो, सतत विजयी व्हायचं, सतत दुसऱ्यांवर दाब टाकायचा, सतत आपला कंट्रोल राहायचा, सतत आपल्याजवळच पैसा येईल, सतत आपणच सुखी राहावं, हा जो स्वार्थीपणा आहे माणसाचा, याला कुठेतरी आळा बसावा. कारण की याच्यावर पण सु बरेचसे पॅराग्राफ आहे मग नंतर, तर यावर आपण विचार करावा. धन्यवाद.